ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सध्या सोशल मीडिया असेल किंवा न्यूजपेपर असेल, त्याच्यामध्ये एक तरी बलात्कार झालेली बातमी आपल्याला वाचायला आणि ऐकायला मिळतेच. बलात्कार होण्यामागचं नेमकं काय कारण असू शकेल किंवा बलात्कार होण्यामागं नेमकं कोणत्या गोष्टींची कमतरता आहे, कोणती अशी गोष्ट आहे ज्यामुळं बलात्काराचं प्रमाण सध्या वाढत आहे, हे आज आपण जाणून घेऊयात, जेणेकरून काही गोष्टींचं प्रिकॉशन्स आपण सुद्धा घेऊ शकू. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय तिचा जागर news. National crime records ब्युरोच्या अहवालानुसार विविध वर्षांमध्ये बलात्काराच्या प्रकरणाची नोंद वाढली आहे. उदाहरणार्थ, बालवयींच्या विरुद्ध म्हणजे चाइल्ड रेप प्रकरणे 2016 ते 2022 या काळात सुमारे 96 टक्क्यांनी वाढली आहेत आणि ही वाढ काहीशी अधिक नोंद होणं या कारणांमुळेही आहे. वास्तविक घटना वाढल्या आहेत की नोंद होणाऱ्या प्रकरणांची संख्या वाढली आहे, या दोन्ही बाबतीत विचार करणं आवश्यक आहे. काही अभ्यास सूचित करतात की नोंदणीची जागरूकता वाढली आहे. काही अभ्यासातून अनेक कारणे समोर आली आहेत, जसं की समाजातील संस्कारात्मक बदल व लैंगिक असमानता. समाजात महिलांविरुद्ध असणाऱ्या पूर्वग्रहांचा, सामाजिक दर्जाभेदाचा व स्त्रियांच्या स्वावलंबनाच्या अभावाचा परिणाम म्हणून बलात्काराची प्रवृत्ती वाढू शकते. उदाहरणार्थ, दलित स्त्रिया किंवा आरक्षित जाती वर्गातील महिलेसमोरील लैंगिक हिंसा हे सामाजिक आणि जातीय असमानतेशी जोडलेली आहे. रेप संस्कृती किंवा लैंगिक हिंसेची सामान्यीकरण. एखाद्या समाजात अशा प्रकारची मानसिकता असू शकते की लैंगिक हिंसा काहीशी सामान्य किंवा क्षम्य आहे, जसे की बलात्काराबद्दल विनोद, महिलांच्या कपड्यांवर किंवा वर्तनावर दोष घालणं इत्यादी. अशा संस्कारामुळे महिलांना तक्रार न करण्याची भावना येते आणि अपराध्यांना दंड होणार नाही असा विचार निर्माण होतो. पोलीस तपासणी, पुरावे गोळा करणे, न्यायालयीन प्रक्रिया या बाबतीत देखील अनेक वेळा समस्या आढळतात, ज्यामुळे बलात्काराच्या प्रकरणामध्ये दोषी पकडणे व दोषारोप सिद्ध करणं कठीण होतं. शिवाय महिलांच्या सुरक्षा, महिला पोलीस युनिट्सची कमतरता आणि घटना नोंद न होणं हेही महत्वाचं कारण आहे. मद्यपान किंवा नशेच्या अवस्थेत हिंसात्मक वर्तन वाढू शकते. सध्या अश्लील सामग्रीचा सहज उपलब्ध होतो. चुकीच्या लैंगिक प्रतिमांचा प्रसार या गोष्टींनी लैंगिक हिंसेची प्रवृत्ती वाढू शकते. लैंगिक सदृढ समाजातील अस्थिरता, बेरोजगारी, मनोवैज्ञानिक अस्थिरता इत्यादींमुळे व्यक्तीचे वर्तन हिंसात्मक रूप धारण करू शकते.
काही विश्लेषण असं सांगतात की वास्तविक घटना फक्त वाढलेल्या नाहीत, परंतु तक्रारींची संख्या व रिपोर्टिंग वाढली आहे, हेही कारण असू शकतं. म्हणजेच महिलांना तक्रार करण्यासाठी प्रेरित करणं, हेल्पलाईन्स, ऑनलाईन पोर्टल्स या माध्यमांनी प्रकट होणाऱ्या घटनांची संख्या वाढवली आहे. या सर्व कारणांचा संगम म्हणजेच बलात्कार होय. बलात्कारांची संख्या वाढणे किंवा ती वाढलेली दिसणे हे एक बहुउपयुक्त समस्या आहे. म्हणजेच काही घटना जुन्या प्रमाणात होत्या, पण आता जास्त नोंद होऊ लागल्या आहेत. समाजातील व प्रशासनातील दोषही त्यामुळे उजळून येतात. हे लक्षात घेणं महत्वाचं आहे की फक्त कठोर कायदे पुरेसे नाहीत. समाजातील विचारसरणी, महिला सशक्तीकरण, पोलीस न्याय यंत्रणेतील सुधारणाही तितक्याच गरजेच्या आहेत.